बघतोय की आज श्री संत गजानन महाराज सेवा समितीची जी दिंडी आहे, पायी दिंडी सोहळा शेगावला जातोय आणि शेगावला जात असताना जी मेन श्रवणांची जी भूमिका आहे, जो मृदुंग आहे, ती मृदुंगचार्य आपल्या सोबत आहेत. अनेक वर्षापासनं कीर्तनाच्या माध्यमातनं, विविध प्रवचनाच्या माध्यमातनं अनेक सेवा त्यांनी मृदुंगाची दिलेली आहेत. असे आपले हरिभक्त परायण आपल्या सोबत आहेत आणि दिंडीमध्ये सुद्धा मंत्रमुग्ध त्यांच्या मृदुंगांच्या माध्यमातनं वारकऱ्यांना त्यांनी केलेलं आहे. अं, जय हरी.
जे
आज आपलं नाव काय?
माझं नाव गजानन लक्ष्मण गिरवाळ.
अच्छा, बरं, कोणत्या गावचे आहे आपण?
माझं गाव मुंगळा आहे, तालुका मालेगाव आणि जिल्हा वाशिम.
अच्छा, बरं, काय सांगणार, मृदुंग कुठे शिकला तुम्ही?
मी मृदंग आधी आपल्या गजानन महाराज संस्थानला मृदंग शिकलो मी. अं, आमचे गुरु हरिभक्तपरायण उन्हाळे महाराज यांच्या हाताखाली शिकलो. नंतर मी आळंदीला एक दीड वर्ष काढला. आळंदीमध्ये आमचे अं, अशोकजी महाराज पांचाळ यांच्या हाताखाली मी मृदंग शिकलोय.
अच्छा, बरं, काय सांगणार, बालगोपाळ सुद्धा या ठिकाणी मृदुंग शिकताय, त्यांना काय संदेश देणार, कशा पद्धतीने आपण शिकताय पाहिजे या ठिकाणी?
आपण त्यांना एकच संदेश देऊ शकतो की त्यांनी रेग्युलर त्या म, जे बोल आपले गुरुजी यांना आपल्याला देतात त्या बोलांची रोज प्रॅक्टिस केली पाहिजे आणि रोज सकाळी ते एक ते दीड तास ही प्रॅक्टिस केली पाहिजे. आमचे अशोकजी महाराज पांचाळ सांगायचे की मी माझ्या या जो मला गुरुजी बोल द्यायचे त्या बोलायची मी सहा सहा महिने प्रॅक्टिस करायचो.
अच्छा,
हा, सहा महिने प्रॅक्टिस केल्यानंतर तो बोल आपल्या हाताखाली यायचा. नवे नवे अशोकजी महाराज पांचाळ सांगायचे की आम्ही इंद्रायणीच्या काठामध्ये अं, दर अं, हिवाळ्यामध्ये आम्ही तिथं बसायचो आणि एका बोलाची सहा सहा महिने प्रॅक्टिस करायचो. अंग गरम झालं की परत इंद्रायणीमध्ये उडी मारायची आणि परत वरी यायचं आणि त्या थंडीच्या वातावरणामध्ये परत मृदंगाची प्रॅक्टिस करायची. अशा प्रकारे या विद्यार्थ्यांनी सुद्धा एका बोलाची कमसे कम दोन ते तीन तास किंवा दिवसभर या मृदंगाच्या बोलाची प्रॅक्टिस केली पाहिजे, जेणेकरून आपला हात वळेल आणि त्या मृदंग आपल्या वाजवायला सोपं जाईल.
बरं, आपण कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मृदुंग या ठिकाणी वाजवलेला आहे कीर्तनात?
मी आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये मृदंग वाजवतो आणि तुम्ही पाहता आज आपण गजानन महाराजच्या अं, सेवा समिती चिखलीमध्ये आपण चालत आहोत. अं, त्या तिसऱ्या दिवसा मुक्कामी आज शेगावला. आज गजानन महाराजच्या कृपेने मी वाशिम जिल्हा, भुसावळ, अं, जालना अशा ठिकाणी हा वेगवेगळ्या ठिकाणी मी हा जायलो आहोत.
त्या वेगवेगळ्या ठिकाणी आपण वाजवलेले आहे. बरं, काय सांगणार, आज गजानन महाराज सेवा समितीचे जे सदस्य आहेत, चांगल्या पद्धतीने या ठिकाणी धार्मिक आध्यात्मिक जे धडे या समितीच्या माध्यमातून दिले जातात.
खूप छान उपक्रम त्यांनी राबवलेला आहे आणि जे चिखली ते श्री.क्षेञ शेगाव या ठिकाणी दरवर्षी त्यांची श्रावण सोमवार निमित्त पायी दिंडी जाते. खूप छान त्यांनी उप उपक्रम चालवला आहे त्यांनी. आणि मला तर असं वाटतं की त्यांनी हा उपक्रम सतत चालू ठेवावा, कारण की हा आनंद स्वर्गीच्या अमर इच्छिताची देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. कारण की हा आनंद त्या मृत्यूलोकात नाही, तिथले सुद्धा देव इथे येण्याची इच्छा करतात का हा आनंद घेण्याकरता. की हा आनंद एकदा आपण पालखीमध्ये सुरू झालो, गजानन महाराजच्या नामस्मरणामध्ये आपण रंगून गेलो, आपल्याला घरची आठवण येत नाही, आपल्याला घरचं काही आपल्याला आठवत नाही, माझं दार माझं घर. पण हे जे सर्व ठिकाण आहे तिथं सर्व दुःख आहे संसारात, पण बाबांच्या सान्निध्यामध्ये सर्व सुखच भरलेलं आहे. सुखा सुख वाटे ऐसा दुजा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिका तो. सुखरूप सर्व गजानन महाराज आहेत, विठ्ठल तेच आहेत आणि बाबा बी तेच आहेत.
धन्य आज दिन संत दर्शनाचा या ओळीप्रमाणे मित्रांनो आज या ठिकाणी श्री संत गजानन महाराज सेवा समितीची वाटचाल या ठिकाणी सुरू आहे. आपण कुठून आलात? अच्छा, आपलं नाव? बरं, कसं वाटतंय आज या ठिकाणी आपण चालताय? चांगलं वाटतंय. मित्रांनो, अशा पद्धतीचे वारकरी येथे सहभागी झालेले आहेत. आपण मृदुंगाचार्यांची मुलाखत या ठिकाणी घेतलेली आहे. का घेतलेली आहे की कुठेतरी या ठिकाणी बालकरू बाल जे वारकरी आहेत त्यांना एक प्रेरणा या ठिकाणी मिळावी, त्याच माध्यमातून आज त्यांच्यासोबत हितगुज केलेली आहे. आणि तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो.
जय गजानन.
जय हिंद, जय महाराष्ट्र.